Mavalमधील लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीवरून महायुतीत वादाची ठिणगी पडू शकते. एकीकडे भाजपनं मावळ लोकसभेत भाजपचाच खासदार होणार असल्याचा शड्डू ठोकलाय. श्रीरंग बारणे नाही तर बाळा भेगडेंना उमेदवारी देण्याची मागणी होतीये. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सुनील शेळकेंनी बारणेंना उमेदवारी देऊ नये असा विरोध कायम ठेवलाय. बारणे, भेगडे आणि शेळकेंच्या उमेदवारीचा तिढा महायुतीसाठी डोकेदुखी ठरू शकते.
त्याच्या पाठीशी उभं
जर भाजपकडं इतर इच्छुक असताना दुसरा व्यक्ती किंवा आयात उमेदवार ऐन वेळेला आणून उमेदवारी देणार असतील आणि ते सुद्धा जर मतदारांनी जनतेने स्वीकारणार असतील तर त्याचा आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे, तो विचार केला पाहिजे.
मावळ तालुक्यातला चालेल तुम्हाला भाजपचा उमेदवार?
माझ्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मजबूतीने उभा राहणारा उमेदवार आहे आणि त्या उमेदवाराला 1.5 लाख मताची आघाडी देणारी माझी मायबाप जनता खंबीर आहे. त्यामुळे मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच उमेदवार मागतोय.
कमळ चिन्ह ज्याला त्याच्या पाठीशी उभं राहणं आणि त्याला मावळ लोकसभेतून निवडून आणणं हे आमचं या निवडणुकीमध्ये संकल्प आहे. कार्यकर्त्यांच्या भावना या लोकसभेतून बाळा भेगडेंनी लढावं म्हणून आहे.